नमस्कार, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत की ज्याने राजकीय आणि धार्मिक वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. ज्योतिर्मठाचे shankaracharya स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी काँग्रेस नेते rahul gandhi यांना हिंदू धर्मातून बहिष्कृत करण्याची घोषणा केली आहे. कारण rahul gandhi यांनी संसदेत मनुस्मृतीवर केलेलं वक्तव्य. पण हे प्रकरण नेमकं आहे तरी काय, यामागची पार्श्वभूमी काय आणि rahul gandhi नक्की काय बोलले ज्यामुळे हा वाद निर्माण झाला, कोणाच्या पोटात दुखायला लागलंय हे आपण पाहूया. चला या सर्व प्रश्नांची उत्तरं सविस्तरपणे जाणून घेऊयात. मी मुकुंद काकडे आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. हा विषय सुरू झाला दोन हजार चोवीस मध्ये, जेव्हा rahul gandhi यांनी लोकसभेत एका भाषणादरम्यान मनुस्मृतीवर भाष्य केलं. त्यांच्या या वक्तव्याला काही धार्मिक नेत्यांनी आणि विशेषतः shankaracharya अविमुक्तेश्वरानंद यांनी आक्षेप घेतला. वास्तविक मनुस्मृती हा वैदिक धर्माचा धर्मग्रंथ आणि shankaracharya हिंदू धर्मातून काढून टाकल्याचे बोलतात. एवढी जर त्यांना वैदिक धर्माची कड असेल तर मग शंकराचार्यांनी जाहीर करावं की मी हिंदू धर्माचा नाही तर मी वैदिक धर्माचा shankaracharya आहे म्हणून. rahul gandhi यांनी यापूर्वीही हिंदू धर्म आणि सनातन परंपरांवर बोलताना काही वक्तव्य केली होती, ज्यावरून वाद झाले. उदाहरणार्थ दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी लोकसभेत हिंदू धर्म आणि हिंसेच्या संबंधावर बोलताना असं म्हटलं की हिंदू धर्मात हिंसेला स्थान नाही. या वक्तव्याचं shankaracharya मुक्तेश्वरानंद यांनी समर्थन केलं, पण त्याच वेळी त्यांनी इतर राजकीय पक्षांवरही टीका केली होती की कोणताही पक्ष खऱ्या अर्थाने हिंदू धर्माच्या हितासाठी काम करत नाही. पण दोन हजार चोवीसच्या डिसेंबरच्या महिन्यात rahul gandhi यांनी मनुस्मृतीवर केलेलं वक्तव्य हा या वादाचा मुख्य केंद्रबिंदू ठरला. या वक्तव्यानंतर शंकराचार्यांनी त्यांना थेट हिंदू धर्मातून बहिष्कृत करण्याची भाषणा केली. चला आता जाणून घेऊया rahul gandhi यांनी नेमके काय बोलले ते. चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लोकसभेत rahul gandhi यांनी उत्तर प्रदेशातील हाथरस गँगरेप प्रकरणाचा उल्लेख केला. या प्रकरणात एका दलित मुलीवर सामूहिक बलात्कार झाला होता आणि तिच्या कुटुंबाला न्याय मिळण्यात अडचणी येत होत्या. rahul gandhi यावर बोलताना असं म्हटलं की ज्या मुलीवर गँगरेप झाला तिचं कुटुंब घरात बंद आहे आणि ज्यांनी गुन्हा केला ते बाहेर मोकाट फिरतायत, त्या कुटुंबाला धमकावत आहेत, त्या मुलीचा अंतिम संस्कारही नीट होऊ दिला जात नाही. हे संविधानाच्या कायद्यात कुठं बसतं की बलात्कारांनी बाहेर फिरायचं आणि पीडित मुलीच्या कुटुंबाने घरात बसायचं? हे तुमच्या मनुस्मृतीत लिहिलं आहे, संविधानात नाही. rahul gandhi यांचा रोख हा सत्ताधारी पक्षांवर आणि त्यांच्या विचारसरणीवर होता. राहुल गांधींनी असं सुचवलं की मनुस्मृती बलात्कारासारख्या गुन्ह्यांना संरक्षण देतं आणि संविधानाच्या अनुषंगाने ते अन्यायकारक आहे. हे वक्तव्य सोशल मीडियावर व्हायरल झालं आणि याच वक्तव्यासाठी shankaracharya मुक्तेश्वरानंद यांनी त्यांच्यावर हिंदू धर्मग्रंथाचा अपमान केल्याचा आरोप केला. त्याचबरोबर लोकसभेत संविधानाच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त झालेल्या चर्चेदरम्यान वीर सावरकर यांचा उल्लेख करताना rahul gandhi यांनी मनुस्मृतीचा दाखला दिला होता. त्यांनी आपल्या भाषणात सावरकर यांच्या विचारांचा आणि मनुस्मृतीच्या संदर्भात संविधानाची तुलना केलेली होती, ज्यामुळे हा मुद्दा वादग्रस्त ठरला. rahul gandhi यांनीही सावरकर यांच्या लेखनाचा दाखला देत असं म्हटलं की सावरकर यांनी लिहिलं आहे की भारताच्या संविधानाबाबत सर्वात वाईट गोष्ट म्हणजे त्यात काहीही भारतीय नाही. वेदांनंतर मनुस्मृती हा ग्रंथ आमच्या हिंदू राष्ट्रासाठी सर्वात पूजनीय आहे आणि प्राचीन काळापासून तो आमच्या संस्कृती, रीतिरिवाज, विचार आणि वर्तनाचा आधार आहे. भारताला संविधानाने नव्हे तर मनुस्मृतीने चालवलं पाहिजे. rahul gandhi यांनी यावरून सत्ताधारी भाजपवर हल्ला चढवला आणि प्रश्न उपस्थित केला की मी सत्ताधारी पक्षाला विचारू इच्छितो, तुम्ही तुमच्या नेत्याच्या म्हणजेच सावरकर यांच्या शब्दांशी सहमत आहात का? जेव्हा तुम्ही संसदेत संविधानाच्या रक्षणाबाबत बोलता तेव्हा तुम्ही सावरकर यांचा अपमान करता, त्यांना बदनाम करता. राहुल यांनी पुढे असंही म्हटलं की सावरकर यांच्या मते मनुस्मृती हा वेद आणि पुराणांनंतर सर्वात पूजनीय ग्रंथ आहे, जो भारताच्या आध्यात्मिक आणि दैवी यात्रेचं प्रतिबिंब आहे. rahul gandhi या यांनी यावरून असा दावा केला की सावरकर यांनी संविधानाला नाकारून मनुस्मृतीला प्राधान्य दिलं आणि आजही काही लोक संविधानाच्या जागी मनुस्मृती लागू करण्याचा प्रयत्न करतायत. rahul gandhi यांनी हे वक्तव्य संविधान आणि मनुस्मृती यांच्यातील वैचारिक संघर्षाचा मुद्दा उपस्थित करण्यासाठी केला. त्यांनी सावरकर यांच्या विचारसरणीचा हवाला देत असा युक्तिवाद केला की मनुस्मृती ही प्राचीन काळातील ब्राह्मणी सामाजिक व्यवस्थेचं प्रतिबिंब आहे, जी आधुनिक भारताच्या समता आणि न्यायाच्या तत्वांशी सुसंगत नाही. ज्यांनी याच संदर्भात उत्तर प्रदेशातील हाथरस सामूहिक बलात्कार प्रकरणाशी जोडून उल्लेख केला आणि असा आरोप केला होता. rahul gandhi यांचं हे वक्तव्य काहींना सामाजिक अन्यायाविरुद्धचा आवाज वाटला, तर काहींना हिंदू धर्माच्या पवित्र ग्रंथाचा अपमान वाटला. मुळात हे लक्षात घ्यायला पाहिजे की मनुस्मृती हा तर वैदिक धर्माचा धर्मग्रंथ आहे. यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये प्रयागराज येथे महाकुंभात shankaracharya स्वामी मुक्तेश्वरानंद यांच्या अध्यक्षतेखाली परमधर्म संसद आयोजित करण्यात आली होती. हा धर या धर्मसंसदेत rahul gandhi यांच्या मनुस्मृती विरोधी वक्तव्यावर तीव्र नाराजी व्यक्त करत धर्मसंसदेत विकास पाटणी यांनी एक निंदा प्रस्ताव मांडला, ज्यात असं म्हटलं की rahul gandhi यांच्या वक्तव्याने मनुस्मृतीला पवित्र ग्रंथ मानणाऱ्या करोडो हिंदूंच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे शंकराचार्यांनी rahul gandhi यांना त्यांच्या वक्तव्याचा खुलासा करण्यासाठी किंवा माफी मागण्यासाठी एक महिन्याचा वेळ दिला.
त्यांनी असंही म्हटलं की जर rahul gandhi यांनी यावर स्पष्टीकरण दिलं नाही तर त्यांना हिंदू धर्मातून बहिष्कृत करण्यात येईल. पण तीन महिन्यानंतरही rahul gandhi यांनी कोणतंही स्पष्टीकरण दिलं नाही किंवा माफी देखील मागितली नाही. चार मे दोन हजार पंचवीस रोजी ज्योतिर्मठात शंकराचार्यांनी पत्रकार परिषद घेऊन rahul gandhi यांना हिंदू धर्मातून बहिष्कृत करण्याची अधिकृत घोषणा केली. त्यांनी असं म्हटलं की जो व्यक्ती मनुस्मृतीला मानत नाही तो हिंदू असू शकत नाही. rahul gandhi यांनी संसदेत मनुस्मृतीवर खोटे आरोप केले की ती बलात्काऱ्यांना संरक्षण देते. त्यांना याबाबत स्पष्टीकरण देण्यासाठी तीन महिने दिले, पण त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे आजपासून त्यांना हिंदू धर्माचा भाग मानलं जाणार नाही. मंदिरामध्ये त्यांनी पूजन करू नये आणि त्यांनी तसं केलं तर त्याला विरोध केला पाहिजे. शंकराचार्यांनी शंकराचार्यांनी हेही स्पष्ट केलं की मनुस्मृती हा हिंदू धर्माचा भाग आहे आणि त्याचा अवमान सहन केला जाणार नाही. अरे, मनुस्मृतीला हिंदू धर्म काय, तर कर्मठ सनातनी ब्राह्मण सोडले तर सुधारलेले विज्ञानवादी हिंदू ब्राह्मण सुद्धा मानत नाहीत, मग उरलेल्याचं तर सोडूनच द्या. या घोषणेनंतर सोशल मीडियावरही rahul gandhi हॅशटॅग आणि हॅशटॅग मनुस्मृती यावरून जोरदार चर्चा झाल्या. काहींनी शंकराचार्यांच्या निर्णयाचं समर्थन केलं तर काहींनी याला धार्मिक आणि राजकीय हेतूने प्रेरित कृत्य म्हटलं. हा वाद धार्मिक आणि राजकीय दृष्टिकोनातून अत्यंत संवेदनशील आहे. rahul gandhi यांचं वक्तव्य हे सामाजिक अन्यायाविरुद्ध होतं, पण त्यात मनुस्मृतीवर केलेलं भाष्य अनेकांना अक्षरे आक्षेपार्ह वाटलं. शंकराचार्यांचा निर्णय हा हिंदू धर्माचा रक्षक म्हणून त्यांच्या भूमिकेचं प्रतिबिंब आहे, तर यामुळे धार्मिक आणि राजकीय ध्रुवीकरण वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणातून एकच गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे भारतात धार्मिक ग्रंथ कितीही पवित्र असले तरी संविधान हेच सर्वोच्च आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण सर्वांनी स्वीकारलेलं भारतीय संविधान हे आपल्या देशाचा आत्मा आहे. हे प्रत्येक नागरिकाला समता, स्वातंत्र्य आणि न्यायाची हमी देतं. धार्मिक ग्रंथ आपल्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारसाचा भाग आहेत, पण ते कायद्याचा आधार असू शकत नाहीत. संविधान म्हणते, जात धर्म आपापल्या खाजगी आयुष्यात, घरच्या उंबरठ्याच्या आत, बाहेर पडले की सार्वजनिक जीवनात जात धर्म काही नाही, सगळे समान भारताचे नागरिक, देश प्रथम. संविधानाने जाती, लिंग किंवा धर्म यांच्या आधारावर भेदभाव नाकारला आहे आणि याच तत्वामुळे भारत एक आधुनिक लोकशाही राष्ट्र म्हणून उभा आहे. rahul gandhi आणि shankaracharya यांच्यातील हा वाद धार्मिक भावना आणि राजकीय विचारसरणी यांच्यातील तणाव दर्शवतो. पण आपण हे विसरता कामा नये की संविधानाने प्रत्येकाला आपला धर्म पाळण्याचं स्वातंत्र्य दिलं आहे, पण देशाच्या कायद्यापुढे कोणताही ग्रंथ मोठा नाही. म्हणूनच संविधानाच्या या सर्वोच्चतेला सलाम करत आपण पुढे नेलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नव्या स्टोरीसह. तोपर्यंत पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.